नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजचा आपला जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला टायटल वाचून कळलंच असेल. आज आपण बघणार आहोत की लग्न जर जमत नसेल तर आपण काय उपाय करावे. बघा, प्रत्येक मुलीला आणि मुलाला दोघांनाही असं वाटत असतं की मला माझ्या मनासारखा जोडीदार मि मिळावा, सर्व गुण संपन्न असावा, तो तसा असावा, असा असावा, असं प्रत्येकाला वाटतं. पण बऱ्याच वेळा काय होतं की लग्न जमण्यात खूप जास्त प्रॉब्लेम येतात. लग्न आहे, विवाह आहे, ते पटकन जमत नाही आणि मनासारखं जोडीदार पण आपल्याला मिळत नाही. आणि मग त्यासाठीच आपण आज आजचा व्हिडिओ आपला त्याच्यासाठीच आहे की लग्न जर जमत नसेल तर आपण काय उपाय करायचे किंवा काय तोडगे करायचे की जेणेकरून आपल्यालासुद्धा मनासारखा जोडीदार मिळेल आणि आपलंसुद्धा लग्न जमेल. तर मी या या आज तुम्हाला त्याच्यासाठी ना दहा प्रभावी उपाय सांगितलेले आहे. यापैकी तुम्हाला जसं म्हणजे जो तुम्हाला सोपा वाटेल, तो जो तुम्हाला जमेल, त्यापैकी कुठलाही तुम्ही एक उपाय नक्कीच करा. आणि जर तुम्हाला अजून शक्य होत असेल, तुम्हाला अजून अडचणी येत असेल लग्न जमण्यासाठी, तर तुम्ही अजून एक दोन उपाय जास्त केले तरी चालेल. आता कसं होतं, बऱ्याच वेळा काय होतं, लग्न जमतं म्हणजे मुलगी, असं काही नाही की मुलगी पण सुंदर असते किंवा मुलगा मुलगी दोघं म्हणू आपण चांगले असतात किंवा त्यांच्याकडे पैशाचीही काही कमतरता नसते किंवा मग स सगळं व्यवस्थित असतं, दोघं बाजूने सर्व गुण संपन्न असतात दोघंही. परंतु काही वेळा काय होतं, लग्न जमतं आणि जमता जमता मोडतं. तर बऱ्याच वेळा काय होतं की एंगेजमेंट, साखरपुडा जो असतो तो झाल्यानंतरसुद्धा बऱ्याच जणांचे लग्न हे टिकत नाही, जमत नाही. आणि त्यामुळे काय होतं की याचं आईवडिलांना जास्त टेन्शन येतं की मुलीचं मुलाचं जेव्हा वय वाढतं ना, तर याचं सर्वात जास्त टेन्शन जेवढं त्या मुलाला मुलीला असतं त्यापेक्षा जास्त त्यांच्या आईवडिलांना ते टेन्शन असतं. कारण की प्रत्येकाला प्रत्येक आईवडिलांना असंच वाटतं की आपल्या मुलाला आहे चांगली मुलगी मिळावी किंवा मुलीला चांगलं घर मिळावं. प्रत्येक आईवडिलांचं हे स्वप्न असतं. परंतु काही ना काही अडचणी येतात. सगळं चांगलं असतं पण कधी कधी असं होऊन जातं, आपल्याला पटलं पण असतं समोरच्याचं, समोरच्याला आपलं पटलेलं असतं, परंतु काय होतं की गुणच जमत नाही. जी पत्रिका आहे, कुंड कुंडली आहे ते जुळवतात, तर त्याच्यातले जे गुण आहे तेच जमत नाही. सगळं पसंती असूनसुद्धा मग तिथे काहीतरी असं वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अडचणी आहे त्या विवाह करत असताना येत असतात. तर मग आपण त्यासाठी त्यासाठीच काहीतरी ना उपाय पाहणार आहोत, तोडगे पाहणार आहोत. तर हे उपाय आहे ना, तर ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नाही ते स्वतःसुद्धा करू शकता, किंवा समजा त्यांना जमत नसेल करणं हे उपाय, तर त्यांचे आईवडीलसुद्धा हे उपाय करू शकता. म्हणजे आई किंवा वडील दोघांपैकी कोणीही करू शकतं आपल्या मुलांसाठी. तर हेच मी तुम्हाला आज दहा उपाय सांगणार आहे. त्यापैकी पहिला जो उपाय आहे तर आपल्याला काय करायचं आहे, एक कापराचा उपाय आपल्याला करायचा आहे आणि यासाठी आपल्याला कापूर लागेल, एक मातीची जी पंती असते ती पंती लागेल, दिवा मातीचा आपण म्हणू शकतो, आणि आपल्याला दोन लोंग लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय ना शुक्रवारी करायचा आहे आणि शुक्रवारी तुम्ही हा उपाय सकाळीसुद्धा करू शकता किंवा संध्याकाळीसुद्धा करू शकता. तुम्हाला जसं वेळ मिळेल, जसं जमेल त्याच्यानुसार. ज्या मुलांचं किंवा मुलीचं लग्न जमत नाही ते स्वतःसुद्धा करू शकता किंवा त्यांचे आईवडील हे त्यांच्यासाठीसुद्धा करू शकतात. तर हा उपाय ना तुम्हाला सलग तीन शुक्रवार तुम्हाला करायचा आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, जर पहिल्या शुक्रवारी तुम्ही हा उपाय सकाळी करत असाल तर दुसऱ्या आणि तिसऱ्या शुक्रवारीसुद्धा तुम्हाला त्याच वेळी करायचं आहे आणि संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळीच करायचं आहे. म्हणजे वेळ जी आहे ती चुकवायची नाही आहे. आणि समजा बऱ्याच वेळा असं पण होईल की एका शुक्रवारी नाही जमलं तुम्हाला, काही अडचण आली तर काही हरकत नाही, तो सोडून तुम्ही दोन शुक्रवार जर तुमचे झाले तो सोडून तिसरं तुम्ही नंतरसुद्धा करू शकता, त्यात काही अडचण नाही. आणि आपल्याला काय करायचं आहे मग शुक्रवारी सकाळी जर समजा तुम्ही करत असाल तर आपल्या देवारा देवारा जो असतो देवासमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग त्या मातीच्या याच्यात थोडे कापूर ठेवायचे आहे आणि ज्या दोन लोंग मी तुम्हाला घ्यायला सांगितल्या होत्या त्या लोंग आपल्या उजव्या हातात, राईट हँड ज्याला आपण म्हणतो त्या उजव्या हातात आपल्याला त्या लोंग ठेवायच्या आहे आणि देवाला आपली मनोकामना जी आहे सांगायची आहे. आणि सात वेळा आपण तुम्हाला स्क्रीनवर एक मंत्र दिसत आहे, त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जर तुम्ही स्वतः करत असाल हा उपाय तर तुम्हाला असं म्हणायचं आहे, ते लोंग हातात घेऊन ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. आणि जर समजा आई वडील आपल्या मुलीसाठी किंवा मुलासाठी करत असेल तर तुम्ही खालचा मंत्र म्हणू शकता, ओम सृष्टीकर्ता मम पुत्र विवाह कुरु कुरु स्वाहा. मुलीसाठी असेल तर तुम्ही पुत्री म्हणू शकता आणि तसंच बहीण जर आपल्या भावासाठी करत असेल तर ती भ्राता म्हणू शकते. असा मंत्र सात वेळा तुम्हाला म्हणायचा आहे, सात वेळा म्हटलाच पाहिजे. आणि सात वेळा म्हणून त्यानंतर काय करायचं आहे, ते जे लोंग आहे त्यात पुन्हा देवाला मनोकामना सांगायची आणि कापुरावर ते लोंग ठेवायचे आणि जाळून टाकायचे आपली इच्छा सांगून. आणि ते हे पूर्ण जे आहे उपाय हा करताना सुद्धा तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. तर हा होता पहिला उपाय, कापराचा उपाय. तुम्ही शुक्रवारी नक्की करून बघा. त्यानंतरचा जो दुसरा उपाय आहे तो आपल्याला मंगळवारी करायचा आहे आणि असं मी ऐकलेलं आहे की हा उपाय जो आहे तो आपल्याला सकाळी करायचा आहे आणि हा सर्वात सर्वात जास्त उत्तम असा उपाय आहे. हा तुम्ही करून पहा, नक्कीच तुमचं विवाह जे आहे, लग्न जे आहे ते जमत नसेल तर नक्कीच जमेल. तर आपल्याला काय करायचं आहे, मसूरची डाळ घ्यायची. आपल्याला सर्वांना माहिती असते लाल कलरची मसूरची डाळ असते. तिचं आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पीठ ज जे आपलं गव्हाचं पीठ आपण जसं बनवतो तसं पीठ बनवून घ्यायचं आहे आणि त्याची ना आपल्याला एक पोळी तयार करून घ्यायची आहे. आणि पोळी लाटल्यानंतर काय करायचं, ती तव्यावर टाकल्यानंतर थोडी कच्ची पक्की करायची, म्हणजे एकाच साईडने ती काय करायची आहे, शिजवायची आहे. तिची जी दुसरी साईड आहे ना, जी कच्ची आहे, तिथे आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावायचं आहे आणि आपल्याला थोडी हळद आणि तूप याचं मिश्रण करायचं आहे. आणि मी ते मिश्रण केल्यानंतर आपली जी पोळी आहे, जी ज्या साईडला आपण तूप लाव लावलं आहे तिथे आपल्या अनामिका म्हणजे कर करंगळी जी आपली करंगळी जी आपली असते तिच्या शेजारचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. त्या अनामिकेने आपल्याला काय करायचं आहे, त्या त्या हळदीचं आणि जे तूप आपण टाकलं होतं त्याचं जे तो लेप आहे त्या त्याचा त्याच्या मदतीने आपल्याला त्या पोळीवर लिहायचं आहे शुभ विवाह असं लिहायचं आहे. शुभ विवाह लिहिल्यानंतर तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं ज्याच्यासाठी तुम्ही हे करताय त्याचं नाव लिहायचं आहे आणि त्यानंतर खाली त्याचं वय लिहायचं आहे आणि वय त्याचं जे चालू असेल, जे वर्तमानातलं त्याचं वय असेल ते लिहायचं आहे. म्हणजे समजा तुमचा मुलगा पंचवीस वर्षाचा किंवा मुलगी पंचवीस वर्षाची होऊन गेली असेल आणि तिला आता सव्वीस चालू असेल तर तुम्ही त्याच्यावर सव्वीस असं लिहायचं आहे. त्यानंतर ती जी पोळी आहे त्यावर त्यावर तुम्हाला थोडंसं गूळ ठेवायचं आहे आणि गूळ ठेवल्यानंतर तुम तू स्वतः जर मुलगा किंवा मुलगी करत असेल तर हा हे पुढे जे मी सांगते ते करायची गरज नाही, परंतु समजा आजकाल मुलं मुली नाही करत तर मग समजा त्यांची आई जर हा उपाय करत असेल तर आईने काय करायचं आहे, ते मुलाच्या माथ्याला लावायचं आहे. जे आपण ते गूळ आणि पोळी जी आहे ती मुलाच्या माथ्याला लावायची किंवा त्या मुलाच्या त्या मुलाच्या हातात द्यायचं, त्याला हात लावायला लावायचा किंवा त्याच्या हाताने सुद्धा आपण नंतर काय करायचं आहे, ती जी पोळी आहे ती गोमाताला गाईला द्यायची आहे, खाऊ घालायची आहे. आपण आपल्या हाताने सुद्धा देऊ शकतो किंवा आपल्या मुलांच्या हाताने सुद्धा ते देऊ शकतो आणि हात जोडून गोमाताला प्रार्थना करायची आहे. कारण की बघा आपल्या सर्वांना माहितीच आहे की गाई जे आहे, गोमाता जे आहे त्यात तेहतीस कोटी देवांचा जो असतो वास असतो. त्यामुळे आपण एवढ्या देवांना म्हणजे आपण जर गाईला हे दिलं तर आपण आपले एक प्रकारे आपण एवढ्या देवांना प्रार्थना केली असा त्याचा अर्थ होतो. आणि तुम्ही हा जो उपाय ना तो करायचा आहे मंगळवारी, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्यानंतर तिसरं म्हणजे आपण काय करू शकतो, हा उपाय सगळ्यांनाच माहिती असतो की रुक्मिणी जे स्वयंवर असतं त्याचा पाठ जो आहे तो नव्वद दिवस आपण करू शकतो. म्हणजे न चुकता नव्वद दिवस आपल्याला रुक्मिणी स्वयंवर जे आहे ते वाचायचं आहे, त्याचा पाठ करायचा आहे. आणि त्याला पण तसंच असतं की तुम्ही देवासमोर बसा, छान तुपाचा दिवा लावा, देवाला मनोभावाने प्रार्थना करा. मनात भाव पाहिजे, भाव असलं तर देव आपल्याला नक्कीच पावतो, पण मनात भाव नसेल तर मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं होत नाही. त्यामुळे कोणतेही वाईट विचार, कुठल्याही स्वार्थ न आणता देवाला मनोभावाने जर प्रार्थना केली ना तर आपली इच्छा देव नक्कीच पूर्ण करतो. त्यामुळे देवाला प्रार्थना करायची आणि त सकाळी म्हणत असाल तर तसंच सकाळी संध्याकाळी एकाच वेळ जी आहे ती पाळायची आहे, एकाच वेळेला एकाच टाईमला तुम्हाला ते म्हणायचं आहे, तर ते तुम्ही करू शकता. त्यानंतर चौथं म्हणजे तुम्ही ना सर्वात महत्त्वाचं काय असतं माहिती का, आपल्याला आपल्याला आणि आपल्या कुटुंबावर कुलदेवीचा जो आशीर्वाद असतो तो सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. कधी कधी आपल्याकडनं कुलदेवीची जी सेवा आहे ती नीट होत नाही आणि त्याचंसुद्धा आपल्याला मग वाईट परिणाम भोगावे लागतात. कुलाचार जो असतो, देवीची जी सेवा असते ती खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, एकदा तरी तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं जर समजा लग्न जमत नसेल तर तुम्ही एकदा तरी तुमची जी कुलदेवी तर तुम्ही तुमच्या संपूर्ण म्हणजे कुटुंबासोबत किंवा ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नाही आहे त्यांच्यासह तुम्ही कुलदेवीला जा, कुलदेवीची ओटी भरा, तर तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न नक्कीच लवकरच जमेल.
असेल.
किंवा मग तुम्ही सलग पाच आणि किंवा सात तुम्हाला जसं जमेल तसं शुक्रवार जाऊन तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता, त्यामुळे सुद्धा लग्न लवकर जमतं. त्यानंतर म्हणजे तुम्ही ना लागोपाठ दुर्गा सप्तशतीचे जे पाठ असतात ते तुम्ही लागोपाठ चौदा दिवस करायचं आहे. जर तुम्ही हे चौदा दिवस लागोपाठ केलं तर आणि देवीला प्रार्थना केली तर यामुळे सुद्धा तुमचं लग्न जमेल आणि मनासारखा जोडीदार तुम्हाला भेटेल. पण एक अध्याय नाही वाचायचा आहे तुम्हाला, जो पूर्ण एक पाठ आहे, एक पाठ म्हणजे पूर्ण ते जे पुस्तक आहे दुर्गा सप्तशतीचं ते पूर्ण तुम्हाला वाचायचं आहे सलग चौदा दिवस. तुम्ही करून पहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. त्यानंतर म्हणजे सोळा सोमवारचं व्रत, असं म्हटलं जातं की सोळा सोमवारचं व्रत जर केलं तर आपलं लग्न तर जमतंच, परंतु आपल्याला मनासारखा जोडीदार मिळतो. त्यामुळे हे जे सोळा सोमवारचं व्रत आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही नक्की करा. त्यानंतरचा जो उपाय आहे तो तुम्हाला ना पौर्णिमेला किंवा मंगळवारी करायचा आहे आणि पौर्णिमेला किंवा मंगळवारी करू शकता तुम्ही, तुम्हाला जसं जमेल तसं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक पिंपळाचं जे पान आहे ना ते घ्यायचं आहे. तुम्हाला एक नारळ लागणार आहे त्यासाठी, पिंपळाचं पान, नारळ, एक लाल कपडा ला लागणार आहे जो सव्वा मीटर पाहिजे आणि लाल सिंदूर जो असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, जे पिंपळाचं पान आहे ना ते घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं नेहमी पिंपळाचं पान आपल्याला तोडायचं आहे, पण ते कधी रविवारी आपल्याला तोडायचं नाही आहे. म्हणजे समजा मंगळवारी स तर आपल्याला अडचण नाही, पण पौर्णिमा जर रविवारी येत असेल तर आपल्याला आदल्या दिवशीच ती जे पानं आहे ती तोडून ठेवायची आहे आणि ती जर आपण पानात पाण्यात ठेवली, पाने नाही पान, एकच पान आपल्याला लागणार आहे, पानात जर आपण ते ठेवली तर ती काही खराब होत नाही. तर या या उपायाचं पण तसंच आहे, आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्या तरी एकाच वेळेला आपल्याला करायची आहे आणि देवासमोर आपल्याला यासाठी सुद्धा तुपाचाच दिवा लावायचा आहे. आणि ते जे पिंपळाचं पान आहे ना, आपल्याला त्याच्यावर लाल जो सिंदूर आपण घेतला आहे त्या लाल सिंदूरने आपल्याला जय श्रीराम लिहायचं आहे. त्यानंतर आपला जो मुलगा किंवा मुलगी असेल त्याचं नाव आणि खाली त्याचं वय, जसं की मी तुम्हाला गोमाताला जी पोळी देतो तेव्हा वयाबद्दल आणि बाकीच्या गोष्टींबद्दल सांगितलं तसंच इथे लिहायचं आहे. ते केल्यानंतर त्या नारळला ते पान जे आहे ते असं लावून द्यायचं आहे. पान नारळला लावल्यानंतर त्याला तो जो लाल कपडा आपण घेतला होता, सव्वा मीटर असला पाहिजे मी सांगितलं होतं, तो कपडा तो आपल्याला त्यात ते नारळ ठेवायचा आहे. आणि ते नारळ त्यात ठेवल्यानंतर त्याला जो मौली असतो, मौली जो असतो धागा, आपल्याला माहिती कलावा आपण ज्याला म्हणतो, त्याने ते बांधायचं आहे आपल्याला. आणि ते बांधायचं म्हणजे त्याला तो गुंडाळायचा आहे. आणि हनुमान मंदिरात जाऊन आपल्याला हनुमान हनुमानांसमोर मनोभावाने प्रार्थना करायची आहे. तुपाचा दिवा तिथे लावून ते तिथे ठेवायचं आहे हनुमान मंदिरात जाऊन. तिथे मग तुम्ही हनुमानांचे जे मंत्र असतात ते म्हणू शकता ते करताना, किंवा मग हनुमान चालिसासुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि लक्षात ठेवायचं, हे मंदिरात ठेवण्याच्या आधी तुमचं मुल मुलगा किंवा मुलगी करत असेल, ज्यांचं लग्न करायचं आहे ते त्यांनी करत असेल तर याची गरज नाही, परंतु जर आई वडील करत असेल तर त्यांनी काय करायचं आहे, ते जे आपण बनवलेलं आहे नारळ, ते नारळ घड्याळ ज्या दिशेने फिरतं त्या दिशेने मुलां मुलावरून किंवा मुलीवरून ते उतरवून घ्यायचं आहे असं करून, आणि मग ते तिथे जाऊन देवाकडे ठेवायचं आहे. तर हा सुद्धा तुम्ही एक उपाय आहे तो करू शकतात. आणि अजून एक उपाय आहे तो म्हणजे ना आपल्याला शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. त्यासाठी ना आपल्याला एक काळी राई असते प्रत्येकाच्या घरात, ती आपल्याला लागणार आहे. त्यानंतर एक काळा कपडा किंवा काळ्या कलरचा रुमाल असतो तो लागणार आहे, नसेल तर तुम्ही आणू शकता, विकतसुद्धा आणू शकता. आणि त्यानंतर एक छोटासा बारीक खिळा असतो तो आपल्याला लागणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, त्या कपड्यामध्ये ना थोडंसं मुठ्ठीभर घेऊ शकतो आपण, राई घ्यायची, त्याच्यात टाकायची. त्यानंतर तो जो खिळा घेतला आहे तो सुद्धा आपल्याला त्याच्यात काय करायचा आहे, टाकायचा आहे. आणि त्याची ना आपल्याला एक पोतली आपण ज्याला म्हणतो तशी बनवून घ्यायची आहे. आणि पश्चिम दिशेला आपण बसायचं आहे आणि पश्चिम दिशेला बसून आपल्या ते उजव्या हातात घेऊन आपल्याला काय करायचं आहे, एक मंत्र आहे त्याचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तो मंत्र असा, ओम प्राम प्री प्रौ सह शनेश्वराय नमः, असा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या ज्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न जमत नसेल त्यांच्यासाठी हा उपाय करत असाल ना तर त्यांच्यावरून ते गु त्यांच्या आपण जसं उतरवतो नारळ वगैरे उतरवतो तसं उतरवून घ्यायचं आहे. आणि तसं केल्यानंतर आपल्या जवळपास कुठेही पिंपळाचं झाड असतं, पिंपळाच्या झाडाच्या जवळ जाऊन त्याच्या मुळाजवळ तिथे आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. संध्याकाळी करायचं मी असं सांगितलं, पण खूप खूप जास्त अंधार होण्याची वाट बघायची नाही. थोडंसं म्हणजे ज्याला आपण सूर्य अगदी सूर्यास्त पण होत नाही त्याच्या आधीची वे जी वेळ असते तेव्हा करायचं, अगदी सूर्यास्त पण होऊ द्यायचं नाही, त्याआधी हे करायचं. आणि हे जे मी तुम्हाला सर्व काही उपाय सांगितले तर हे करत असताना तुम्ही कोणाशी म्हणजे कोणाला ते सांगायचे नाही, तुमचा उपाय आधी तुम्ही करून घ्यायचा. त्या जो जो उपाय तुम्ही यापैकी कुठलाही करत असाल तर तो जो उपाय कराल तर कोणाला सांगायचं नाही की तुम्ही काय उपाय करताय किंवा कुठला उपाय करताय, हे कोणालाही तुम्ही सांगायचं नाही. तुम्ही तुमचा तुमचा तो व्यवस्थित करायचा आहे. आणि उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा त्याचा फायदा होईल, चांगले परिणाम तुम्हाला पाहायला भेटतील आणि मग दुसऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा व्हावा, मग तुम्ही त्यांना सांगायचं आहे की तुम्ही असा असा उपाय आहे, हा हा उपाय आहे, तुम्ही तो करू शकता, मग तुम्ही त्यांना सांगू शकता. पण तुम्ही स्वतः जेव्हा हा उपाय करत असू तेव्हा बेटर राहील, चांगलं राहील की तुम्ही कोणाला न सांगता गुपचूप म्हटलं तरी चालेल, तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हे होते लग्न जमण्यासाठीचे दहा उपाय. तुम्हाला उपाय कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलवरची व्हिडिओ पाहायला जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओंना लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशा छान नवीन माहितीसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.